या अखंड विश्वाला सूर्यप्रकाश देणारे म्हणजे सूर्य भगवान आहे. प्रत्येक जीवजंतूला तेज देणारे हे सूर्यनारायणच आहेत. म्हणूनच पौष महिना संपला की माघ महिन्यामध्ये रथसप्तमी येते आणि रथसप्तमी हा जो दिवस आहे हा सूर्यनारायणाच्या जन्माचा दिवस आहे. आणि म्हणूनच रथसप्तमीच्या अगोदर 7 दिवस सूर्यनारायणाच्या पूजेची सुरुवात होते. या महाराष्ट्रातील, देशातील अनेक भागामध्ये आमच्या माता भगिनी सूर्यनारायणाचा उपवास करतात आणि सूर्यनारायणाचा उपवास केल्यानंतर दुःख दारिद्र्य तर कमी होतं, परंतु आपल्याला आरोग्य प्राप्त होतं, जीवनातील अनेक अडचणी दूर होतात आणि आपल्या शरीराला एक प्रकारचं बळ आपल्याला मिळतं. तर मित्रांनो, सुंदर अशी माहिती या सूर्यनारायणाच्या 7 दिवसाच्या उपवासाची आपण जाणणार आहोत आणि त्यासाठी हा व्हिडिओ आमचा शेवटपर्यंत आपण ऐका. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेवटी कमेंट ओम सूर्यनारायण नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. आपण marathikathaakathan चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत आहे. माहीच्या महिन्याला सुरुवात झाली म्हणजे माघ, आणि या माघ महिन्यामध्ये जी सप्तमी असते तिला रथसप्तमी असं म्हटलं जातं आणि तो दिवस म्हणजे सूर्यनारायणाच्या जन्माचा दिवस. आणि याच्या अगोदर 7 दिवस म्हणजेच माघ शुद्ध प्रतिपदेपासून आपल्या माता भगिनी सूर्यनारायणाचा उपवास करतात. हो, या दिवसापासून दररोज सूर्योदयाच्या वेळी उगवत्या सूर्याची उपासना करतात आणि रथसप्तमीपर्यंत हा उपवास करतात. आणि रथसप्तमीच्या दिवशी अंगणात तुळशीच्या वृंदावनाच्या जवळ रांगोळी काढतात आणि त्यामध्ये एक पाट ठेवतात आणि त्या पाटावरती 7 घोड्यांचा रथ काढून त्यावर सूर्याची प्रतिमा काढून पूजा करतात. अहो, अखंड या विश्वाला सूर्यनारायण प्रकाश देतात आणि हा प्रकाश देण्यासाठी भगवान सूर्यनारायणाचा जो रथ आहे या रथाची घोडदौड चाललेली असते बघा, अखंड कधीच थांबत नाहीत सूर्यनारायण. आणि त्यांच्या रथाला 7 घोडे असतात म्हणजे 7 अश्व असतात. अहो, हे 7 अश्व म्हणजेच 7 रंग, 7 वार, आठवड्याचे जे वार आहेत ना, 7 वार, ते 7 वार आहेत. 7 छंद म्हटलं जातं, 7 धान्य म्हटलं जातं. आणि म्हणूनच रथसप्तमी हा सूर्यनारायणाचा उपासनाचा एक दिवस आहे बघा. हे व्रत आहे फार मोठं. सूर्याच्या उपासनेने तुम्हाला समृद्धी प्राप्त होते, दुःख दारिद्र्य तुमचं निघून जातं. ऋषी कश्यप आणि माता आदिती यांचे पुत्र आहेत सूर्यदेव आणि सूर्यदेवाच्या जन्माचा दिवस म्हणजे रथसप्तमी. या महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारत देशाच्या अनेक भागामध्ये रथसप्तमी साजरी केली जाते बघा सगळीकडं. आणि या रथसप्तमीच्या अगोदरच 7 दिवस सूर्यनारायणाचा उपवास केला जातो. हा उपवास करावयाचा कसं ती सुद्धा माहिती आपण जाणणार आहोत. वार सोमवार येतोय आणि या दिवशी आपल्या माता भगिनी सूर्यनारायणाचा हा उपवास चालू करतात. आणि या उपवासाची सांगता 25 तारीखला आहे, 25 जानेवारीला, म्हणजे रथसप्तमीला, माघशुद्ध रथसप्तमी हा दिवस सूर्यनारायणाचा जन्माचा दिवस. आता 7 दिवस काय करायचं, तर 7 दिवस प्रत्येक आमच्या महिला, प्रत्येक आमची माता भगिनीनं सकाळी लवकर उठायचं, सूर्योदयापूर्वी लवकर उठायचं सकाळी आणि सूर्यदेवाची उपासना करायची. गावाकडं तुम्ही पाहिलं असेल किंवा तुम्हाला आठवतही असेल की अंगणामध्ये पूजा करतात बघा गावाकडच्या महिला. परंतु आज शहरामध्ये अशी परिस्थिती राहिलेली नाही. पण शहरामध्ये आपण पूजा कशी करायची, तर तुमच्या घराला टेरेस जर असेल तर टेरेसवरती जाऊन तुम्ही पूजा करू शकता. आता टेरेसही नसेल घराला, तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुमच्या घरातही तुम्ही सूर्यदेवाची पूजा करू शकता. तुमच्या गॅलरीमध्ये तुम्ही सूर्यदेवाची पूजा करू शकता. सुंदररित्या पूजा, तर साध्या सोप्या पद्धतीने आपण पूजा करायची सूर्यदेवाची. बघा लवकर उठायचं आपण, सूर्य उगवायच्या अगोदर स्नान वगैरे करायची आणि तुमच्या घरामध्ये तुम्ही रांगोळी काढायची. तुमची गॅलरी असेल किंवा अंगण असेल, टेरेस असेल, सुंदर अशी रांगोळी काढायची आणि त्या ठिकाणी पाट ठेवायचा आणि आपली पूजा मांडायची. बघा 7 दिवस अशा प्रकारे पूजा करायची. आणि या उपासाचं जे उद्यापन आहे ते रथसप्तमी दिवशी करायचं. आता पाटावरती सुंदररित्या रांगोळी काढायची किंवा लाल कपडा असेल तरी चालतोय, लाल कपडा आपण अंथरायचा आणि त्या कपड्यावरती अक्षदा ठेवायच्या प्रथमा, आणि अक्षदा ठेवून त्या ठिकाणी तुपाचा दिवा लावायचा प्रथम आपण त्या दिव्याचीही पूजा करायची. आणि नंतर एक तामण घ्यायचं आणि तामणामध्ये गणपती बाप्पा ठेवायचा. आता गणपती बाप्पा नसतील तर त्या ठिकाणी सुपारी ठेवली तरी चालेल. आणि प्रथम पूजा त्या ठिकाणी गणपती बाप्पाची करायची. ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः. गणपती बाप्पाचं हे पूजन केल्यानं तुम्ही घेतलेलं जे कार्य आहे, कार्य पूर्ण होतं बघा. म्हणून प्रथम पूजा ही गणपती बाप्पाची करायची. तुमचं कार्य सिद्धीत जाणार. तुम्ही जो संकल्प केलाय, तुमचं कुटुंब सुखी राहावं, तुमच्या जीवनामध्ये आरोग्य प्राप्त व्हावं, तुमच्या पतीला आरोग्य प्राप्त व्हावं, सौभाग्य प्राप्त व्हावं, पुत्र प्राप्ती व्हावं, अशा अनेक सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना या उपवासातून तुम्हाला मिळणार आहेत बघा. आता नंतर गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर सुंदर असं रांगोळीनं सूर्यदेवाची प्रतिमा तयार करायची. अतिशय सुंदर अशी प्रतिमा आपण तयार करू शकतो साध्या सोप्या पद्धतीनं. तुमच्याकडे गोल ताट असेल तर ताट घ्यायचं आणि रांगोळीनं गोलाकार काढून घ्यायचा. मध्यभागी नाग, डोळे सगळे आपण काढायचं रांगोळीनं. गोल बाजूने गोलाकार त्या ठिकाणी सूर्याची किरणं आपण रांगोळीनेच काढायची. आता हेही आपल्याला जमत नसेल तर सूर्यदेवाचा साध्या सोप्या पद्धतीने आपण फोटो ठेवायचा आणि त्या ठिकाणी सूर्यदेवाची आपण पूजा करायची. आपण गावाकडे पाहतो आजही नुसतं बघा सेनानं सारवलेलं असतं गोलाकार आणि त्या ठिकाणी सेनानं सारवून सूर्यदेवाचं त्या ठिकाणी चित्र काढलं जातं सूर्या. आणि आमच्या माता भगिनी मनोभावे त्या ठिकाणी सूर्यदेवाची त्या ठिकाणी पूजा करतात बघा, निरंजनी लावून, धूप लावून आणि सूर्यदेवाचं नामस्मरण करून. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा धार्मिक तर महत्व आहे या सूर्यनारायणाच्या उपासाला, धार्मिक महत्व आहे. त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी विज्ञानाचाही पुरावा आहे. कारण सूर्य जन्माच्या अगोदरचे हे 7 दिवस, ध्यान देऊन आपण ऐका, रथसप्तमीच्या अगोदरचे हे 7 दिवस, या 7 दिवसामधलं जे ऊन आहे, कोवळं ऊन, ही तुमच्या शरीरातील दुर्बलता कमी करतं. हाडांचा आजार असेल तो या ठिकाणी कमी होतो बघा, एवढी ताकद या सूर्यकिरणात. त्वचा रोग असेल तरी सुद्धा तो बरा होतो, कारण सूर्यदेवाच्या ताकदीनं ही आपल्याला ताकद मिळते बघा. जी ऊर्जा आहे ती सूर्यदेवाच्या ताकदीने मिळते. आजही तुम्ही ऐकलं असेल, तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही केलं असेल, लहान जर मुलं असेल तर त्याला बघा कोवळं ऊन दिलं जातं. का दिलं जातं? कारण मित्रांनो सूर्यदेवाची ही शक्ती त्याला मिळते. तेज, प्रत्येक पीक असो, कुठलंही काय असो, सूर्याच्या तेजाशिवाय काय नाही बघा. सूर्यदेवाला आपण दिवा, धूप सगळं दाखवायचं आणि 108 वेळा ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः असं प्रत्येक महिलेनं, आमच्या माता भगिनी 108 वेळा हा जप आपल्याला त्या ठिकाणी करायचा आणि सूर्यदेवाची मनापासून त्या ठिकाणी बघा पूजा करायची तुम्ही, अगदी मनापासून. आणि ह्या 7 दिवसामध्ये एक महत्त्वाचं काम करायचंय, डाळ आणि तांदूळ याची सुंदररित्या खिचडी बनवायची आणि सूर्यदेवाला त्या ठिकाणी हा नैवेद्य आपण दाखवायचा, कारण सूर्यदेवाला खिचडी फार आवडते. आणि या 7 दिवसाच्या काळामध्ये आपल्या उपतीप्रमाणे गोरगरिबांना बघा दान करायचं, जे करता येईल तेवढं आपण दान करायचं. ब्राह्मणाला आपण शिदा द्यायचा विश्वासानं, कारण प्रत्येक गोष्ट ज्या ठिकाणी विश्वासानं केली जाते त्याच ठिकाणी ते कार्य तुमचं पुरं होतं बघा. विश्वास असेल तर, नुसतं करायचं म्हण करायचं असा भाग नाही. आणि याच्यानंतर सगळी तुमची पूजा झाली, सूर्य उगवला की सूर्यदेवाला त्या ठिकाणी पाणी द्यायचे, तुम्हाला अर्घ द्यायचे. एक गडवा घ्यायचा आणि त्या गडव्यामध्ये तीळ टाकायची आणि लाल फुल टाकायचं आणि सूर्यदेवाकडे आपलं मुख करून सूर्यदेवाला ते जलार्पण करायचं. ज्या वेळेला तुम्ही सूर्यदेवाला जलार्पण करता त्यावेळेला सगळी इच्छा तुमची पूर्ण होते. आता गावाकडे असतात तर गावाच्या पटांगणात म्हणजे घराच्या समोर जागा असते, त्या ठिकाणी तुम्ही सूर्याकडे पाहून हे जलार्पण करू शकता. परंतु आज शहरामध्ये अशी परिस्थिती नाही आमच्या माता भगिनी. तर तुम्ही काय करायचं, शहरातल्या महिलांनी आमच्या माता भगिनींनी एक काम करायचं, गडव्यामध्ये तीळ लाल फुल तर घ्यायचं आणि ते पाणी त्या ठिकाणी सूर्याकडे तोंड करायचं. तुमच्या घरात जे मोठं बकेट असेल, बादली असेल, सूर्याकडे पाहून सूर्याला ते जल अर्पण करायचं आणि ते पाणी नंतर आपण झाडाला टाकलं तरी चालतं. मित्रांनो, हा 7 दिवसाचा काळ आमच्या माता भगिनी, आमच्या बहिणींनी सूर्यदेवाची नक्की उपासना अगदी मन लावून करा, कारण सूर्यदेव हे अखंड विश्वाला प्रकाश देणारे आहेत, अखंड विश्वाला तेजोमय देणारे. तेज तुम्हाला जे सुंदर आपण म्हणतो ना, सुंदर दिसायला पाहिजे, तर हे तेज देणारे हे सूर्य भगवान आहेत. आपण शेकडो वर्षांची परंपरा पाहतोय, हजारो वर्षाचा काळ गेला. आपल्याला जेवढं कळतंय म्हणजे 50 वर्ष 40 वर्ष पाठीमागचा काळ जर पाहिला तर आमच्या आजी, आमची आई सकाळी लवकर उठून या माघ महिन्यामध्ये लवकर उठून बघा, साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पाहिलं असं ऐकलं असं, गोल थोडंसं सारवायचं, सूर्याचं चित्र रांगोळीचं काढायचं आणि त्या ठिकाणी निरंजनी लावून सूर्यदेवाची पूजा करायची. मित्रांनो, हे सगळं खरं आहे बघा. त्यामुळे ही परंपरा आपल्याला चालवायची. पण या 7 दिवसामध्ये सूर्यदेवाची पूजा आपण चालू करा बघा. हे सोमवारपासून 19 जानेवारीपासून हा दिवस विसरू नका आणि विश्वासानं पूजा करा. तुमच्या घरात नक्की आरोग्य प्राप्त होईल, तुमच्या मुलाचं शिक्षण उत्तम प्रकारे होईल, वैभव तुमच्या घरामध्ये येईल, दुःख दारिद्र्य हे वाऱ्यासारखं पळून जाईल, कारण ही ताकद आहे, ही ताकद आहे सूर्यदेव. तर मित्रांनो, मकर संक्रांतीपासून हळदी कुंकू बघा चालू होते आणि हळदी कुंकाचा शेवटचा दिवस म्हणजे रथसप्तमी. त्या दिवसापर्यंत प्रत्येक महिलेनं त्या ठिकाणी हळदी कुंकू हे केलंच पाहिजे, कारण सौभाग्य आपल्याला त्यामुळे प्राप्त होतं. रोग, पाप याच्यातून मुक्ती मिळते बघा आपल्याला, पुत्रप्राप्ती सूर्यदेवाचा उपवास केल्यानं बघा, हे व्रत केल्यानं. त्यामुळे हे व्रत नक्की करा आणि शेवटी आम्हाला कमेंट ओम सूर्यदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा, आपल्या हातानं लिहा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, रथसप्तमीची सुंदर अशी कथा आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की ऐकवणार आहे. अतिशय उत्तम अशी कथा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.